Good afternoon विद्यार्थी मित्र.
Good afternoon, madam.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरोग्य आणि रोग या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. आरोग्य म्हणजे काय किंवा चांगले आरोग्य म्हणजे काय कोणी सांगू शकेल काय? चांगले आरोग्य म्हणजे काय कोणी सांगू शकेल?
आपण चांगले आरोग्य आहे असं तेव्हा म्हणतो जेव्हा चांगले आरोग्य आहे असं आपण तेव्हा म्हणतो जेव्हा आपल्याला पुरेशी झोप मिळते. म्हणजे 8 तास झोपेनंतर आपल्याला खूप असं फ्रेश वगैरे वाटतं. दिवसभरामध्ये आळस येत नाही. कोणतेही काम करताना आपल्याला आनंदाने आपण त्याकडे सामील होऊन करू शकतो.
हम्म.
आपल्याला वेळेवर भूक लागते.
बरोबर, छान. अजून चांगले आरोग्य म्हणजे काय कोणी सांगू शकेल? आजी, तुम्ही सांगा.
चांगले आरोग्य म्हणजे सतत आनंदी राहणे. त्याचबरोबर आपल्याकडे कोणतं बघितल्यानंतर समोरच्याला पण समाधान वाटणे.
बरोबर, छान. हा, सांगा.
शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्य चांगलं असणं म्हणजे आरोग्य.
छान. तर आता हे आरोग्य आपल्याला जर चांगलं ठेवायचं असेल किंवा आपलं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपण काय काय कृती करायला पाहिजे किंवा काय काय करू शकू की आपलं आरोग्य व्यवस्थित राहील, ह्याच्यासाठी काय काय करता येईल आपल्याला? हा, सांगा.
आपल्याला पोषक आहार व संतुलित आहार घेतला पाहिजे. त्यामध्ये फळे, भाज्या, हिरव्या भाज्या, त्याच्यानंतर प्रथिनेयुक्त पदार्थ, जीवनसत्वे असलेले पदार्थ, असे सर्व एकत्रित संतुलित आहार घेतला पाहिजे. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा शक्य होईल तितकं कामातून वेळ काढून थोडासा व्यायाम केला पाहिजे. कधी कधी शांत एका जागी मन एकाग्र करून त्या पद्धतीचं पण आध्यात्मिक आपण त्याला एक योग देऊन आरोग्याची जोपासना करू शकतो.
हम्म.
आणि कोणताही आजार किंवा रोग त्याची जर आपल्याला सुरुवात वाटत असेल तर त्याची वेळोवेळी दखल डॉक्टरांच्याकडे व्यायाम केलेला.
छान. हा, सांगा आणखी.
दिवसभरात पुरेसे म्हणजे पाणी प्यायला पाहिजे. त्याचबरोबर उन्हामध्ये सकाळचं जे कोवळं ऊन असते ते पण म्हणजे घ्यायला पाहिजे आरोग्यासाठी. आणि आरोग्य सीझनल जे सीझन येतात की पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, तिथं पण तुम्ही आरोग्य जास्त बिघडण्याची पॉसिबिलिटी असते. तर त्यामुळं त्या त्या सीझनमध्ये आपण कशा पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेईल या संदर्भात स्वतः त्या म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे, छान. की तुम्ही सांगितलं आरोग्य म्हणजे काय आणि आरोग्य आपलं चांगलं ठेवायचं असेल तर आपण काय काय करू शकतो. पण आजकालच्या मुलांना एक आरोग्याची समस्या भासत आहे, ती कोणती, कोणी सांगू शकेल काय? आजकालच्या इंटरनेट मोबाईलच्या वापरामुळे आजकालच्या मुलांना एका आरोग्याची समस्या फेस करावी लागत आहे, कोणी सांगू शकेल? हा, सांगा.
मोबाईलमुळे किंवा इंटरनेटच्या वापरामुळे ना मुलांना झोप लागत नाही, ते वेळेवर झोपत नाही, त्यानंतर त्यांना दिवसभर आळस येतो आणि अभ्यास पण करायचं त्यांची इच्छा नसतात आणि अशा पद्धतीने सर्व म्हणजे बघता त्यांचं मानसिक आरोग्य ढासळलेलं आहे असं समजतं.
बरोबर, की आजच्या इंटरनेट मोबाईलच्या वापरामुळे मुलांचं मानसिक आरोग्य आजकाल बिघडत चाललेलं आहे. पण हे मानसिक आरोग्य नीट राहायचं असेल किंवा मुलांचं मानसिक आरोग्य नीट ठेवायचं असेल तर आपण काय करू शकतो? हा, सांगा.
सोशल मीडिया म्हणजे मोबाईल ते आहे त्याच्यापासून त्यांना कशा पद्धतीने लांब ठेवता येईल ही पालकांची, पुरेपूर पालकांची जबाबदारी आहे. आणि मला तरी तसं वाटतं की मोबाईलपासून त्यांनी कसं अतिवापर करतात त्यापासून त्यांना कसं लांब ठेवता येईल पालकांची जबाबदारी.
हम्म.
बरोबर. अजून? हा, सांगा मुली.
मोबाईल लांब ठेवून त्यांना मैदानी खेळ खेळण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे.
छान. अजून? हा, सांगा.
पूर्वीच्या काळी आपल्या आजी आजोबा सकाळी लवकर उठायचे व प्रातःकाळी सगळे विधी करायचे, तर आताच्या पण मुलांना तशी सवय लावली पाहिजे आणि त्यांच्या अभ्यासातून आणि त्यांच्या इतर खेळांमधून वेळ काढून त्यांना व्यायामाची आवड निर्माण केली पाहिजे.
हा, अजून तुम्ही सांगा.
मुलांचं मानसिक आरोग्य स्थिर राहण्यासाठी त्यांना मेडिटेशनची सवय लावायला पाहिजे.
छान. मुलांचं मानसिक आरोग्य जर नीट ठेवायचं असेल तर आपण आपल्याकडे एक पूर्वीपासून चाललेला एक ऑप्शन आहे की ध्यानधारणा, म्हणजे तिथं पण काय केलं जातं की मेडिटेशनच केलं जातं. तर मेडिटेशन कसं असतं ह्याची छोटीशी एक आपण ॲक्टिव्हिटी करणार आहोत. मेडिटेशनवर आधारित एक व्हिडिओ आहे आणि मेडिटेशन कसं केलं जातं ह्याची माहिती किंवा ती ॲक्टिव्हिटी आता आपण करणार आहोत.
हां, चालेल.
करणार आहोत समान मुद्रा. ही पाचही बोटं एकत्र जुळवून असे हात आज आपण मांड्यांवर ठेवणार आहोत. तुम्ही जिथे कुठे असाल तिथे शांत बसा.
पूर्ण रिलॅक्स सुखासनामध्ये. दोन्ही हात समान मुद्रा स्थितीमध्ये मांड्यांवरती ठेवा. अगदी रिलॅक्स व्हा आणि डोळे बंद करा. शरीर शांत करा, मन शांत करा. नैसर्गिक श्वास संथपणे घ्या आणि संथपणे सोडा. सर्वप्रथम आई वडिलांचं स्मरण करा, कारण हा देह आपण त्यांच्यामुळे धारण केलाय, त्यांच्यामुळे मिळालाय. म्हणून पहिली कृतज्ञता आई वडिलांप्रती. त्यानंतर ज्या कुठल्या देवाला तुम्ही मानता, गुरूंना तुम्ही मानता, त्यांचं स्मरण करा आणि सांगा परमेश्वराला की हे परमेश्वर, पूर्ण शरीर स्वास्थ्य आणि मनस्वास्थ्य दे.
की डोळे उघडायचे आणि आपले हात, दोन्ही हात एकमेकावर घासून ते डोळ्यांवर घालायचे. तर मेडिटेशन हा एक असा ऑप्शन आहे की त्याच्यानं आपण आपल्या मुलांचं मानसिक आरोग्य सुधारू शकतो. तर आजच्या पाठात आपण मेडिटेशन कसं केलं जातं आणि मानसिक आरोग्याच्या समस्या आहेत त्याच्यावर उपाय पाहिले आहेत आणि याच्या पुढील पाठ आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत.